चैत्रगौरींसाठी आंबेडाळ केली जाते आणि चैत्रगौरीमध्ये हळदी कुंकू केलं जातं, त्या ठिकाणी ही आंबेडाळ देण्यात येते हळदी कुंकवाला. तेव्हा आपण बघणार आहे आंबेडाळची रेसिपी. त्यासाठी लागणारं हे साहित्य, आपण ही चणा डाळ 7 ते 8 तास भिजत घातली होती. कैरी आहे, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि खोवून घेतलेला नारळाचा चव. ही 7 ते 8 भिजून घेतलेली चणा डाळ, हरभऱ्याची डाळ, याच्यातलं आपण सगळं पाणी आपण निथळून घेतलं आहे आणि आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. आंबेडाळ करण्यासाठी आपण ही डाळ घेतली आहे. आंबेडाळ करताना त्याच्यामध्ये अशी कलमी कैरीचाच उपयोग करायचा, कारण ती दुसरी कैरी असते ती खूप आंबट असते, ही कैरी एवढी आंबट नसते, म्हणून या कलमी कैरीचा उपयोग डाळ करताना करायचा आहे. ही कैरी आता आपण आधी किसून घेऊया. चैत्रगौरींच्या हळदी कुंकवाला आणि चैत्रगौरींसाठी प्रसाद म्हणून कैरीचं पन्हं आणि ही आंबेडाळ करण्यात येते आणि ती प्रत्येकाला देण्यात येते. तर कैरीचं पन्हं ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे. आंबेडाळमध्ये टाकण्यासाठी ही कैरी मी किसून घेतली आहे. आता याच्यातली अर्धी कैरी आपण डाळीमध्ये वाटणामध्ये घेणार आहोत आणि अर्धी कैरी आपण वरून टाकणार आहे. 3 हिरव्या मिरच्या, तिखट हवं असेल तर 4 घ्या. थोडंसं मीठ, थोडंसं आलं आपण घेणार आहे. आलं किसून घेऊया, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते नीट व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे आलं किसून घ्यायचं आहे. हे किसून घेतलेलं आलं आणि साखर. आंबट गोड होण्यासाठी आपण कैरी घेतली आहे म्हणून थोडी 1 चमचा साखर घेऊया. आंबेडाळची चव ही अतिशय छान लागते, आंबट गोड तिखट अशी ही. आणि जेवणाच्या ताटातसुद्धा ही आंबेडाळ तुम्ही चवीसाठी म्हणून घेऊ शकता. आंबट गोड तिखट अशी आंबेडाळ. आता हे सगळं आपण असं ओबडधोबडच वाटून घेणार आहे, जाडसर असं, बारीक वाटायचं नाही आहे. आणि पाणी पण त्याच्यात अजिबात घालायचं नाही, न पाणी टाकता ही डाळ वाटायची असते. आता हे वाटण करतानाच आपण त्याच्यामध्ये डाळ वाटून घेतानाच आपण त्याच्यामध्ये हे ओला नारळ, खोवलेला ओला नारळ टाकून घेऊया.
आता हे ओबडधोबड असं वाटून घेऊया, करमरीत असं, अगदी स्मूथ बारीक नाही करायचं आहे. अशा प्रकारे आपण ही डाळ ओबडधोबड अशी वाटून घेतली आहे. आता आपण याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर आपण वरून ही थोडीशी कैरी टाकून घेऊया कच्ची. परत वाटताना थोडी कैरी आणि वरून थोडी कैरी. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. वरून टाकलेली कैरी आणि कोथिंबीर आपण मिक्स करून घेतली. आता आपण ह्याच्यावरती फोडणी तयार करून टाकूया. मोहरी, कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं जरा कुरकुरीत होऊ द्यायचे, म्हणजे खायला छान लागतात. हिंग, आणि हळद. लगेच गॅस बंद करूया. आता ही तयार झालेली खमंग फोडणी आपण थोडी गार होऊ देऊया आणि मग आपण त्या आंबेडाळवर टाकून घ्यायची. आता तयार करून घेतलेली फोडणी गार झाली आहे, ती आता आपण त्या डाळीवर टाकून घेऊया. थोडीशी कोमट अशी आहे, मिक्स करून घेऊया. छान रंग आलाय. फोडणीचा हिंग वगैरे सगळा वास एकदम छान आला. तेव्हा तयार आहे चैत्रगौरींसाठी प्रसादासाठी आंबेडाळ आणि चैत्रगौरींच्या हळदी कुंकवासाठी तयार करण्यात येणारी आंबेडाळ रेसिपी आणि पारंपरिक रेसिपी. थोडा वरून आपण ओला नारळाचा चव घालून आपण सुशोभित करून घेऊया.